नमस्कार, KS news मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजची ताजी घडामोड.
मध्ये राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ व रयत क्रांती संघटनेच्या पुढाकाराने कामगार मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. या प्रसंगी बांधकाम कामगारांना भांड्याच्या सेटचे वाटप आमदार गोपीचंद पडळकर व संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संदीप पाटोळे यांच्या प्रमुख उपस्थितीत भांड्याच्या सेटचे वाटप करण्यात आले. जत येथे राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाच्या पुढाकाराने बांधकाम कामगारांची नोंदणी गेल्या काही वर्षापासून करण्यात येत आहे व कामगार हक्क अधिकारासाठी हे संघटना नेहमी शासन स्तरावर पाठपुरावा करत असते. आज महासंघाच्या कार्यालयात कामगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर, डॉक्टर रवींद्र आरळी, संघटनेचे अध्यक्ष संदीप पाटोळे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष इसाक शेख, प्रदीप साठे, संघटनेच्या महिला प्रदेशाध्यक्ष शोभाताई देवकुळे, मनोज सवाखंडे, जिल्हाध्यक्ष शीतलताई गायकवाड, पाकिजा पिंजारी, संभाजी मस्के, प्रफुल्ल सुतार, माजी समाज कल्याण सभापती आकाराम मासाळ यांच्या उपस्थितीत हा मेळावा संपन्न झाला. यावेळी नोंदणी झालेल्या बांधकाम कामगारांना भांड्याच्या सेटचे वाटप आमदार गोपीचंद पडळकर व संस्थेचे अध्यक्ष संदीप पाटोळे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यानंतर कामगारांना मार्गदर्शन करताना आमदार गोपीचंद पडळकर यांनी काय आवाहन केले ते पाहूया.
नाहीतर आम्हाला तर इथं कुणीच राहिलं नसतं. मी तुमची सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. डॉक्टर साहेबांना म्हणतो कार्यक्रमाला चला, तेव्हा नको नको नको. एखाद्याच्या घरात लक्ष्मी पाणी भरायला लागल्यानंतर कशी भरते ते तुमच्या लक्षात आलं. डॉक्टर साहेब आल्यानंतर तुम्ही म्हणता की तुमच्याकडे इथनं दवाखाना तुमच्या कामगारांच्या यादीमध्ये घ्या, तिथं उपचार व्हायला पाहिजे. त्यामुळे डॉक्टर साहेब निश्चित करून घेतील, काही काळजी करू नका. पृथ्वी ही शेष नागाच्या मस्तकावरती तरली नसून ती ह्या जगभरातल्या कामगारांच्या तळ हाताने पेलली आहे. हे सगळं कामगारांच्या मुळे जग चाललेलं आहे आणि अशा सर्व कष्टकरी कामगारांच्यासाठी आमचा जीवाभावाचा मित्र माननीय संदीप पाटोळे हे गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं मेहनत घेत आहेत, सातत्यानं चळवळ उभी करतायत. कामगारांना न्याय देण्यासाठी त्यांनी राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ स्थापन केला आणि त्यांच्यासोबत माननीय प्रदीप साठे, शोभा देवकुळे मॅडम हे त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत. आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांना शुभेच्छा देऊया, त्यांचं अभिनंदन करूया. या कामगार मेळाव्यासाठी उपस्थित आपल्या इथले प्रसिद्ध डॉक्टर, भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय डॉक्टर रवींद्र आरडी साहेब, समाज कल्याणचे माजी सभापती माननीय आकारामदादा मासाळ, भारतीय जनता पार्टीचे युवा नेते माननीय संजय तेली साहेब, व्यासपीठावरती उपस्थित माननीय सरपंच हेळवी साहेब, दुसरे सरपंच वाळेखिंडीचे महादेव हिंगमिरे, मुचंडीचे सरपंच माननीय रमेश देवर्सी, व्यासपीठावरती उपस्थित मनोज सवाखंडे, आमच्या खानापूरच्या शीतल गायकवाड, संभाजी मस्के, पाकिजा पिंजारी मॅडम, अनिता बावची, अरिफ मनेरी, आसिफ मनेरी, अन्य काही मंडळी इथं व्यास आमचे मित्र फारुखभाई जमादार आणि तुम्ही सगळेजण पत्रकार मित्र पण या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. मागच्या महिन्यापूर्वी खानापूर तालुक्यातील कामगारांच्यासाठी माननीय शीतलताई गायकवाड यांनी मेळावा आयोजित केला होता आणि तिथं संदीप दादा, शोभाताई आणि साठे साहेब हे सगळे आले होते. मोठ्या संख्येनं कामगार तिथं उपस्थित होते. खरं तर मी राज्य सरकारला धन्यवाद देईन की त्यांनी तुमच्या सांगण्यानुसार, तुमच्या सजेशननं कामगारांच्यासाठी वेगवेगळ्या योजना आणलेल्या आहेत आणि त्यामध्ये बदल व्हावा असं तुमचं म्हणणं आहे. आणि खरं तर मला आनंद या गोष्टीचा आहे की मी तुमच्या कार्यक्रमाला आल्यानंतर मला नवीन नवीन विषय कळायला लागले. सदाभाऊ तर नेहमी तुमच्या संपर्कात आहेत आणि आमची पण सवय अशी आहे, एखादा विषय कळला की त्याच्या खोलात जायचं आणि त्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणात आवाज उठवायचा. मी तुम्हाला आता शब्द देतो, संदीप भैयांनी त्यांच्या भाषणामध्ये ज्या ज्या मागण्या मांडल्या त्या मी स्वतः लिहून घेतलेल्या आहेत. त्यांची मागणी पहिली होती की महाराष्ट्रातल्या कामगारांची दिवाळी गोड व्हावी, अशी त्यांची पहिली मागणी आहे. आणि तशा पद्धतीचं पत्र उद्याच मी माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना उद्या देईन. आणि कामगार मंत्री तर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यामुळे त्यांना भेटून समक्ष दिवाळी गोड कामगारांची करा याबाबतचं जे आपलं म्हणणं आहे ते मी म्हणणं सरकारपर्यंत विदाऊट खर्च पोस्टमन म्हणून मी करेन, त्यामुळे तुम्ही काय अजिबात काळजी करू नका. दुसरी मागणी महत्वाची होती की काही विधवा भगिनी आहेत, ज्या कामगार आहेत त्यांना 5 वर्ष 2000 रुपयाची पेन्शन मिळते आणि ती पेन्शन कायम मिळाली पाहिजे अशी आपल्या संघटनेची मागणी आहे. आणि 2000 ऐवजी ती 5000ची रक्कम झाली पाहिजे असंही आपलं म्हणणं आहे. तर हे जे म्हणणं आहे ते आपण सरकारपर्यंत पोहोचवू. काही कामगारांचा दुर्दैवी मृत्यू होतोय, ऍक्सिडेंटली, कुठं बांधकाम करताना बिल्डिंगवरून पडणं असेल, कुठं करंट लागणं असेल, पाण्यात पडून मरणं असेल किंवा रस्त्यावरचा ऍक्सिडेंट असेल, म्हणजे दुर्दैवी घटना अशा घडत राहतात. आणि त्यामध्ये असं टाकले की 22 वर्षापासूनचे पुढचे 60 वर्षापर्यंतच्या कामगारांना 2 लाख रुपये सरकारकडून मदत मिळते या कामगार मंडळाकडून. आपली मागणी अशी आहे की जे रजिस्टर आहेत, जे नोंदणीकृत कामगार आहेत, ज्यांचं वय 18